Ganpati Bappa.
नमस्कार मंडळी, marathi mulgi deepali या चॅनलमध्ये मी दीपाली आपणा सर्वांचं स्वागत करते. आज आपण नांदेड येथील 100 वर्ष जुने जे गणेश मंडळ आहे तेथे आलेलो आहोत आणि येथे यावर्षी अतिशय सुंदर असा देखावा पण केलेला आहे. तसेच बाप्पांची खूप सुंदर मूर्ती यावर्षी बसवलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाप्पांचे दर्शन पण करणार आहोत आणि येथे देखावा कोणता साकारण्यात आलेला आहे तो पण पाहणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आताच आपण गणपती बाप्पांचे दर्शन घेतलेले आहे आणि आता येथे जो देखावा सादर करण्यात आलेला आहे तो म्हणजे पंचमुखी हनुमान अवतार. त्याबद्दल आख्यायिका सांगितली जाते, ते आता आपण जाणून घेणार आहोत. पौराणिक मान्यतेनुसार पंचमुखी हनुमान हे बजरंगबलीचे सर्वात शक्तिशाली रूप मानले जाते. असे सांगितले जाते की रावणाच्या मायावी शक्ती संपवण्यासाठी रावणाशी युद्ध करताना हनुमानजींनी पंचमुखी हनुमानाचा अवतार घेतला होता. पौराणिक कथेनुसार भगवान रामाशी झालेल्या युद्धादरम्यान रावणाला जाणवले की या युद्धामध्ये त्यांचा पराभव होऊ शकतो. आपला पराभव टाळण्यासाठी मग त्याने मायावी शक्तीचा वापर सुरू केला. या युद्धामध्ये रावणाने आपला मायावी भाऊ अहिरावण याची मदत घेतली. अहिरावणाची आई भवानी यांना तंत्रमंत्र माहीत होते. याच कारणामुळे अहिरावण हा तंत्रविद्येत पारंगत होता. युद्धादरम्यानच्या त्यांनी अशी माया केली की भगवान रामाची सेना हळूहळू युद्धभूमीवर झोपू लागली. भगवान राम आणि लक्ष्मण देखील मायावी चालीपासून वाचू शकले नाहीत, ते देखील झोपी गेले. आणि भगवान राम आणि लक्ष्मण झोपी जाताच अहिरावणाने त्यांचे अपहरण करून त्यांना पाताल लोकात नेले. काही काळानंतर या मायेचा प्रभाव ओसरला, मग सेना दल जागे झाले आणि त्यांनी पाहिले की भगवान राम आणि लक्ष्मण तेथे नाहीत. त्यानंतर विभीषण यांना ही मायावी चाल आहे असं समजलं आणि त्यांनी नंतर बजरंगबलीला पाताल लोकी जाण्यास सांगितले. पाताल लोकी गेल्यानंतर त्यांना समजले की येथे एकत्र 5 दिवे सुरू आहेत आणि ते एकाच वेळेला विझवल्यानंतरच अहिरावण संपुष्टात येऊ शकतो. या आख्यायिकेनुसार असे सांगितले जाते की हे 5 दिवे जर एकत्र विझवले तरच अहिरावण संपुष्टात येणार होता, म्हणजेच त्याचा वध होणार होता. त्यासाठी बजरंगबलीने पंचमुखी हनुमानाचे रूप धारण केले होते आणि त्यानंतर अहिरावणाचा वध केला आणि त्यानंतर बजरंगबली प्रभू श्रीराम आणि लक्ष्मण यांना पाताळ लोकातून घेऊन आले. तर पौराणिक कथेनुसार जी आख्यायिका सांगितली जाते ती म्हणजे पंचमुखी हनुमान अवतार आणि अहिरावण वध या देखाव्यामध्ये साकारण्यात आलेला आहे.
यावर्षी आम्ही रामायणाचा देखावा सादर केलेला आहे. या देखाव्यात असं आहे की रावण आणि रामाच्या युद्धात जेव्हा रावणचा पराजय होत होता तेव्हा रावणाने आपल्या मित्र अहिरावण आणि बहिरावणला राम आणि लक्ष्मणच्या अपहरण करून पातालपुरीत नेऊन त्यांचा वध करण्यासाठी सांगितलं होतं. तर अहिरावण आणि बहिरावण हे दोन असुर राम आणि लक्ष्मणचा अपहरण करून त्यांना पातालपुरीत घेऊन जातात व त्यांचा वध करण्यासाठी काली मातेला बली द्यायसाठी तयार होतात. पण हनुमानजी राम आणि लक्ष्मणला वाचवण्यासाठी पातालपुरीत येतात आणि त्यांना पातालपुरीत आल्यावर असं समजते की अहिरावण आणि बहिरावण हे दोन मायावी राक्षस यांनी आपले प्राण 5 अग्निकुंड त्या 5 दिव्यांमध्ये लपून ठेवलेले आहे. तर ते 5 दिवे जेव्हा जे कोणी 5 दिवे एक सोबत बंद करणार तेच अहिरावण आणि बहिरावणचा वध करू शकते असं त्यांना वरदान होता. तर त्याकरिता हनुमानजीनं पंचमुखी हनुमान रूप धारण केला आणि ते 5 दिवे 5 अग्निकुंड एकासोबत बंद करून अहिरावण आणि बहिरावणचा वध केला आणि राम आणि लक्ष्मण यांची पातालपुरीतून सुटका केली.
जय सियाराम. राजस्थानी नवयुवक गणेश मंडळ यांना आज 100 वर्ष होत आहे ह्यावर्षी आणि आम्ही ही मूर्ती सादर केलेली आहे चंद्रावरची आणि ही मूर्ती असंभव होती बनवणं, हिला आम्ही संभव करायला लावलं आहे. 5-6 मूर्त्यामध्ये कन्व्हर्ट करून एक मूर्ती बनवली आणि आम्ही ह्याच्यानंतर चंद्रावरची मूर्ती होती म्हणून आम्ही हिला खाली आभा ढगासारखे स्वरूप दिलेले आहेत आणि पूर्ण ढगसारखं बनवलं. ह्याला आम्ही पूर्ण जसं की तुम्हाला दिसतंय की देखावा सादर केल्यासारखं की आम्ही पूर्ण ह्याला देखाव्यामध्ये सादर केलं, ढगामध्ये दाखवलेलं आहे पूर्ण मूर्तीला. आणि ह्याच्यासाठी आम्ही सर्व मंडळाचे कार्यकर्ते सगळं एकसोबत राहून जुटून ह्याला खूप प्रयत्न केले, त्याच्यासाठी खूप मेहनत घेतली आम्ही. आम्ही स्वतः मंडळाचे पूर्ण कार्यकर्ते मिळून आम्ही हे देखावा सादर केला आहे. आम्ही हे मंडळ 1925 पासून बसवतो आणि हा मंडळ खूप जुना आहे, नांदेडमध्ये सर्वात जुना मंडळ. आम्ही इथे दरवर्षी नवीन नवीन प्रकारच्या देखावे व मूर्त्या, तसेच काही भंडारा, प्रसादरूपी भंडारा असं धार्मिक कार्यक्रम आम्ही घेत राहतो. एकजूट होऊन आम्ही सगळे गल्लीतले असं सादर करत राहतो देखावे वगैरे आणि प्रयत्न करत राहतो की छानात छान बनावा देखावे वगैरे सगळं काही.
वाल कार्यकर्ता
आमचे हे बाल कार्यकर्ता आहेत, हे बी तसाच सहयोग देतात आम्हाला. जसं की काही प्रयत्न राहिला, भैया हे आण, भैया ते आण म्हटलं की लगेच पळत धाव पळत जातात आणि आपले आपले म्हणजे ताबडतोब मेहनत ह्यांच्या वते भेटत राहते आम्हाला.
प्रोत्साहन.
जो काही प्रयास करतो आम्ही ह्यांच्यामुळे करतो. आम्हाला ह्यांनी खूप फार सहयोग दिलेला आहे. हा निस्वार्थ सेवा केलेली आहे ह्या बालपणाने, ह्यांच्या देखूनच बघूनच आम्ही बालरूपी गणेश सादर करतो आणि आणतो. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, 1 2 3 4.
यानंतर आता आपण श्री हरिओम गणेश मंडळ येथे आलेलो आहोत आणि या वर्षीचे यांचे 18वे वर्ष आहे आणि येथील जी गणेश मूर्ती आहे ती पण अतिशय सुंदर आहे. तसेच येथे 2 ते 3 अतिशय सुंदर असे देखावे तयार करण्यात आलेले आहेत, ते आता आपण पाहूयात. तर येथे आल्यानंतर पहिला जो देखावा आपल्याला पाहायला मिळतो तेथे आपल्याला ब्रह्म विष्णू महेश भाविकांना आशीर्वाद देताना दिसत आहेत. तसेच अनुसया माता आणि दत्तात्रेय जन्म हे पण या देखाव्यामध्ये तर येथील हा देखावा पाहून झाल्याच्या नंतर आता आपण पुढे दुसरा देखावा पाहूयात. तसेच येथे मंडपचे जे डेकोरेशन करण्यात आलेले आहे ते पण अतिशय सुंदर करण्यात आलेले आहे. यानंतर आता पुढे आल्याच्या नंतर आपल्याला पार्वती माता, कार्तिकेय आणि गणपती असा देखावा पाहायला मिळतो. तसेच भगवान शिवजी भाविकांना आशीर्वाद देताना पण पाहायला मिळतात. एकदम हुबेहूब वाटावा असा हा देखावा येथे तयार करण्यात आलेला आहे. श्री हरिओम गणेश मंडळ या मंडळाचे यावर्षीचे 18वे वर्ष आहे आणि त्यानिमित्त त्यांनी बाप्पांची ही सुंदर मूर्ती येथे आणलेली आहे. तसेच जे मंडप डेकोरेशन आहे ते पण खूप सुंदर करण्यात आलेले आहे. आणि यानंतर येथील आपल्याला तिसरा देखावा पाहायला मिळतो, त्यामध्ये बालकृष्णाच्या रूपामध्ये गणेशजीची मूर्ती झोक्यामध्ये बसलेली आपल्याला पाहायला मिळते. तर नांदेड येथील श्री हरिओम गणेश मंडळ येथे भाविकांसाठी 3 देखावे तयार करण्यात आलेले आहेत आणि ते पण खूप सुंदर आहेत. तर नांदेडमध्ये यावर्षी अतिशय सुंदर असे देखावे तयार करण्यात आलेले होते आणि ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. तर आजचा हा व्हिडिओ आपणा सर्वांना कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.